चालू द्या. धंदा कसा आहे?
धंदा काय आता प्रमाणातच आहे. एवढं पाऊस पाणी नसल्यामुळं एवढा धंदा नाही. मागच्या
यात्रा भरली पण धंदा कसा आहे?
धंदा नाही एवढं, मागच्या सारखा धंदा नाही.
धंदा नाही झाला, पहिल्यासारखा धंदा नाही. तरी कसा धंदा वाटतो काय?
का आता मागच्या जेवढं सेलिंग व्हायचं त्या प्रमाणात सेलिंग नाही होत. का शेतकऱ्यांच्या पिकाला भाव नाही, त्याच्यामुळे शेतकरी खर्च करीत नाही.
शेतकरी ब- पिकाला भाव मिळाला नसल्या.
शेतकऱ्यांकडे दोन रुपये आले तर दुकानाला ग- धंदा होतोय.
ताई, यात्रा आहे, कस काय धंदा? हा, धंदा आहे का? बरं आहे.
वेळेला यात्रेला भरली, कशी वाटतोय धंदा?
धंदा एवढं खास नाही दादा, सगळं मोकळंच आहे. निम्म फुकट आहे, निम्म विकत आहे.
निम्मे फुकट बसले तर निम्मे विकत बसलेत.
मोकळापणा चालू आहे, धंदाच नाही बरोबर यंदा.
या या वर्षी का धंदा नाही? का दरवर्षी आता का या वर्षी झालेत?
दरवर्षी येतो, दरवर्षी होता धंदा, पण ह्या वर्षी काहीच नाही, पब्लिकच नाही या वर्षी.
या वर्षी आता यात्रा तर भरल्यासारखी वाटते, पण इकडे तुम्हाला
वाटते पण धंदाच नाही, काय माहिती आता.
सांगता येत नाही कशामुळे धंदा नाही तर.
एवढे फेन्सल आमचे फुल भरून राहते, पण फेन्सलच भरलेली नाही.
एकदम फुल होतं गेट पण.
यावेळेला धंदा कसा आहे ताई?
चांगलं आहे, चांगलं पोटापुरतं पोटापुरतं चांगलं आहे.
हा, या वेळेला पोटापुरता झाला. गेल्या वर्षी कसा होता?
गेल्या वर्षी आम्ही आलतो.
गेल्या वर्षी चांगला आलता, या वर्षी कमी झालाय.
या वर्षी कमी आहे, गेल्या वर्षी चांगलं आहे.
शांतता आहे जास्त, पण गर्दी तर दिसते, मग धंदा नाही.
गर्दी दिसते पण धंदा नाही ना.
गर्दी आहे पण धंदा नाही.